आता दुसरा जो येतोय कॅटेगरी ते आहे स्किल बेस्ड इन्कम. आता अशी परिस्थिती आहे असं समजू की आपला हा ऍक्टिव्ह ग्रुप, ऍक्टिव्ह ग्रुप म्हणजे नेहमी आपल्या सेशनमध्ये येत आहेत, एस आय पी चालू आहे, इन्शुरन्स वगैरे घेतलेले आहेत आणि थोडासा वेळ भेटतोय. मग वेळ किती, काही जणांना तासभर भेटत असेल, काही जणांना त्याच्यापेक्षा जास्त भेटत असेल. जनरली चार तास तरी भेटायला पाहिजे. माझं स्वतःचं असं अनालिसिस आहे की जो नोकरी करतो त्या व्यक्तीला साधारण चोवीस तासातले चार तास तरी स्वतःसाठी भेटले पाहिजेत. मग त्यातले ते चार तास कदाचित तो कुटुंबासाठी व्यतीत करेल आणि एका दुसरा तास स्वतःसाठी देईल. हे पण हे चार तास हा टाइम भेटलाच पाहिजे. ओके, तर हे चार तासापैकी एखादा तास दोन तास जरी स्वतःला भेटला तर आपल्याला त्या वेळेचा वापर करून स्किल बेस्ड इन्कम जनरेट करता यायला पाहिजे. आता स्किल बेस्ड इन्कम जनरेट करत असताना एक फुल प्रूफ असा एक मी तुम्हाला रोडमॅप तुम्हाला शेअर करेन. आपल्याला काय करतोय की स्किल बेस्ड इन्कम. मग आता बरेच जणांना असा प्रश्न असेल की बाबा रे आपल्याला करायचंय काय, एक तर जॉब तर करतोच आहे, मग अनेक गोष्टी आहेत, मग ह्यातल्या चांगल्या कुठल्या, वाईट कुठल्या, कळणार कुठल्या, न कळणाऱ्या कुठल्या, ह्या ह्या सगळ्या स्किल बेस्ड इन्कम हे कसं ठरवणार, काय करणार आपण? तर ह्यासाठी मित्रांनो एक पहिली स्टेप अशी आहे ती म्हणजे स्किल बेस्डच्या इन्कमवरती फोकस करत असताना पहिल्यांदा आपल्या आवडीच्या कामाची लिस्ट करायची आहे. ओके, आवडीच्या कामाची लिस्ट करायची आहे. थोडंसं सुरुवातीला टेडियस आहे, थोडंसं वर्कआउट करण्यासारखं आहे, पण हा खात्रीशीर पैसा कमवण्याचं एक खूप मोठं माध्यम आहे. मी अनेक वर्ष याच्यावरती रिसर्च केलेला आहे आणि त्या रिसर्चच्या आधारेच मी हे सांगतोय. मार्केटमध्ये मला नाही वाटत की या पद्धतीनं स्किल बेस्डसाठी कसं डिकोड करत असतील कोण. तर आपल्याला काय करायचं आहे, लिस्ट ऑफ वर्क म्हणजे आवडीच्या कामाची इथे लिस्ट करायची आहे. कोणाला कुकिंग आवडत असेल, कोणाला सायकलिंग आवडत असेल, कोणाला भटकंती म्हणजे शब्दशः बोंबलत फिरायला आवडत असेल, कोणाला पुस्तक वाचायला आवडत असेल, व्हॉटेवर जे काय करायचं आहे ते सगळी अशी इथं लिस्ट करायची आहे. या कामांची इथे लिस्ट करायची आहे. ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप येते त्या लिस्ट प्रमाणे ऍक्च्युली ऍक्शन घ्यायचे. म्हणजे इथं पैशांचा विचार करायचा नाही. इथं खरी महत्वाची चूक होते लोकांची ती म्हणजे पैसा मला कसा भेटेल हा विचार केला जातो आणि लोक तिकडं दुर्लक्ष करतात त्या ह्या खजिन्याकडे. म्हणजे कुणाला पुस्तक वाचायची आवड असेल, कुणाला भटकंतीची आवड असेल, कुणाला स्वयंपाकाची आवड असेल, व्हॉटेवर जी आवड असेल त्या आवडीला इथं ऍक्टिव्हिटी फोकस करायची आहे. मग इथं कदाचित पहिल्या लिस्टमध्ये कदाचित पाच, दहा, बारा किती पण आयटम असू शकतात, नंबर ऑफ वर्क ऍक्टिव्हिटी असू शकतात. दुसऱ्यांदा म्हणजे ज्यावेळेस आपण ऍक्शन घेतो, कृती करतो, त्या कृतीमध्ये ना जर आपल्याला ती गोष्ट पुन्हा पुन्हा करावीशी वाटली त्याच गोष्टींची ते लिस्ट बनवायची. म्हणजे लेटेस्ट वाचन करायला आवडतं, मग वाचन मला पुन्हा पुन्हा केलं तरी मला पहिल्यासारखाच आनंद राहतो, टिकतो, तर ती गोष्ट इथं लिस्ट करायची. दुसरं आहे, मी समजा कुकिंग करतो, मग कुकिंग केलेलं मला पुन्हा पुन्हा कुकिंग केलं तरी सुद्धा मला ते माझी एनर्जी मला करावंसं वाटणं किंवा नवीन नवीन सुचतं ते कुकिंग करत असताना, असं जर वाटत असेल तर तिथे लिहायचं. एखाद्या कदाचित पहिल्या लिस्टमध्ये सायकलिंगची गोष्ट असेल आणि दुसऱ्या वेळेस सायकलिंग एकदा दोनदा तीनदा केलं आणि नंतर नंतर बोर वाटायला लागलं, नको वाटायला लागलं सायकलिंग, तर ते त्या कामावरती फुली मारायची. पुढच्या याच्यामध्ये अजून असं काही असेल की जे मला पुन्हा पुन्हा करावंसं वाटत नाहीये, एकदा दोनदा कधीतरी वाटतं, त्या कामावरती फुली मारायची. मग इथं एक किंवा दोन किंवा तीन कामच अशी शिल्लक राहतात की जे पुन्हा पुन्हा केलं तर आपल्याला करावेसे वाटतात आणि करताना आपल्याला नवीन काहीतरी करावंसं वाटणं, म्हणजे नेहमीपेक्षा अजून काहीतरी वेगळं त्याच याच्यातलं करावंसं वाटण्याची जी एक उमेद आहे, जो एक विचार आहे, तो कॉन्स्टंटली टिकून राहतो, बोर होत नाही त्यामध्ये, इन शॉर्ट. ठीक आहे. कुणाला गाणी ऐकायची असतील तर गाणी ऐकणं हे कन्सिस्टंटली पुन्हा पुन्हा ऐकलं तरी सुद्धा आवडतं, तर ती आवडीची तर आवडीच्या त्या कॅटेगरीमध्ये लिस्ट करायची. आता पुढची तिसरी स्टेप येते, तिसरी स्टेप येते त्यामध्ये इथं कनेक्ट आहे. म्हणजे त्या कामामध्ये सपोज आता वाचन करतोय तर वाचन करणाऱ्या ग्रुपमध्ये आपण स्वतःहून इन्व्हॉल्व व्हायचं आहे, लाईक माइंडेड लोकांच्या संपर्कात यायचं आहे. मग वाचन करणारे तुम्ही जिथं कुठं आहात त्या शहरामध्ये, त्या गल्लीमध्ये, त्या गावामध्ये लाईक माइंडेड लोक लगेच सापडतात आपल्याला. आपल्याला माहित आहे वाचनाची कुठं गरज असते किंवा कुठं पुस्तकांची चर्चा कुठं होत असते, कुठं लगेच आपण त्या फील्डमध्ये अट्रॅक्ट होत असतोय. मग तिथं त्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं, त्या ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व झालं की लोकांचं कनेक्शन वाढतंय आणि कनेक्शन वाढलं की त्या ग्रुपमधला दादा कोण आहे हे कळत असतं. म्हणजे कोण खूप चांगलं वाचन करतो किंवा एखादा चित्रकार चित्रकला तुमच्या आवडीची असेल, पुन्हा पुन्हा चित्रकला आवडत असेल तर त्यावेळेस आपण त्या लाईक माइंडेड लोकांच्या संपर्कात येतो. त्यावेळेस तो जो दादा आहे त्यातला चित्रकार, चांगला मोठा चित्रकार असेल त्याच्या संपर्कात येतो आपण आपसुकच, त्याच्याशी आपलं रिलेशन डेव्हलप होतं, त्याला आपण माहित होतो आपले काय कॅपेबिलिटीज आहेत, आपल्यात काय होणार आहे, आपल्यात काय कलाकृती आहे नाही आहे, आपल्या कॅपॅसिटी आहेत, आपल्याकडे एखादी प्रतिभा आहे, स्किल आहे, हे नाहीये, हे त्या दादाला म्हणजे त्या एक्सपर्टला लक्षात येतं आणि त्याचं आपलं एक रिलेशन निर्माण व्हायला लागतं, ट्युनिंग होत असतं. ही तिसरी स्टेप महत्वाची आहे. आणि चौथ्या स्टेपमध्ये काय आहे, ज्या वेळेस आपण या गोष्टींमध्ये कन्सिस्टन्सी ठेवतो त्यावेळेस इथं त्या दादासोबत नातं निर्माण झाल्यामुळं, दादा म्हणजे तो दादाच असतो, त्याकडे भरमसाठ त्या कामाचा लोड असतोय. कोण डिझायनर करत असेल तर डिझायनिंग करणारे कामं त्याकडं बकेटभर असतात, त्याचे बकेट संपतच नसते, एवढी कामं त्याच्याकडे आलेली असतात. मग तो काय करतो, ज्यावेळेस कन्सिस्टन्सली आपण ह्याच कामामध्ये फोकस करत असतो त्यावेळेस त्याला लक्षात येतं की हा होतकरू आहे, हा पुढे जाण्यासाठी पात्र आहे, तर त्यासाठी त्याला त्याच्या बकेटमधलं एका दुसरं काम तो आपल्याला देतो आणि सांगतो की तू हे कर, पैशांची चिंता करू नकोस. आणि इथंच खरा खजिना असतोय आपला. तो दादा काय करतो की तो आपल्याला सांगतो की तू पैशांची चिंता करू नकोस, हे काम चुकलं बरोबर आहे ह्याचा विचार करू नकोस, हे काम कर, ये माझ्याकडं, तुझं त्याचा मोबदला घेऊन जा. आणि इथं खऱ्या अर्थानं पैसा निर्माण होतो. ह्या चार स्टेजेसमध्ये ज्यावेळेस तुमचे चौथ्या स्टेजमध्ये परत त्या दादाकडनं कामं भेटतात, तुम्हाला त्याची प्रोफेशनल बाजू कळते. म्हणजे पहिल्या स्टेजमध्ये फक्त आवड असते आणि चौथ्या स्टेजमध्ये त्याच्यातनं निर्माण झालेला पैसा तुम्हाला अनुभवायला भेटतो. आणि तिथून पुढं पाचवी स्टेप येते ते म्हणजे फाईन ट्यून करणं. म्हणजे आपल्याला प्रोफेशनली स्वतःला मार्केटमध्ये प्रेझेंट करायचं आहे, त्याच्यासाठी फाईन ट्यून करायचं आहे आपल्या व्यक्तिमत्वाला, आपल्या कलेला, आपल्या त्या स्किलला. सो अशा ह्या पाच स्टेजेस आहेत की तुम्हाला स्किल्ड बेस्ड इन्कम याच्यातून निर्माण करता येतो. मग तुम्हाला चार स्किल असतील तर चार वेगवेगळ्या दादांच्या तुमच्या तुम्हाला संपर्क करता आला पाहिजे. तुमच्या आयुष्यातील त्या स्किल रिलेटेड दादा जर माहीत नसेल तर तुम्हाला त्याच्या अगोदरची स्टेज म्हणजे आवडीचं काम खरंच आहे का हे जाणून घ्यावं लागेल. ह्याच्यावरती तुम्हाला क्रॉस क्वेश्चन करावं लागेल, चेक करावं लागेल. Okay, so do you agree with me? तुम्हाला हा मार्ग कळला का? आता याच्यामध्ये एक लूप होल आहे ते मी सांगतो तुम्हाला, पण हा मार्ग कळला का?
हो, कळाला.
येस. सो हा असा मार्ग आहे की माझ्याकडे असा, मी अनेक वर्षांचा रिसर्च केला ह्या टॉपिकवरती, माझं बुक पण ह्याच टॉपिकच्या अनुषंगानं लिहिलेलं आहे. तर अनेक रेफरन्सेस मला देता येतील. काही जण म्हणतील की बाबा मला भटकंती करायला आवडतं, तर मित्रांनो भटकंती करायची करायची करायची, त्याच्या पाठीमागं अजिबात विचार करायचा नाही की पैसा कसा निर्माण होईल. असाच एक अवलिया होता किंवा आहे, तो भटकंती करत होता. भटकंती करता करता त्याला एवढ्या इन्कम सोर्सेस जनरेट झाले त्या गोष्टीमुळं की त्याचा मेन जे व्यवसाय होता तो ऍक्टिंगचा होता आणि सुट्टीच्या दिवशी तो भटकंती करायचा. मग भटकंती करताना सुरुवातीला बसेसचा वापर करायचा. त्या काळात वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. तर बसेसचा वापर करायचा. बसेसचा वापर करत असताना एका संडेला सुट्टी भेटली की त्यावेळेस एका लोकेशनला जायचा आणि दुसऱ्या सुट्टीपर्यंत मधल्या काळात तो चेक करायचा आणि असेसमेंट करायचा आणि एक टार्गेट ठरवायचा आणि त्या दुसऱ्या संडेला दुसऱ्या लोकेशनला जायचा. मग त्याचं त्याच्या ग्रुपमध्ये त्या पर्सनला विचारणा होत गेली की बाबा रे इकडं कसं जायचं, तिकडं कसं जायचं, त्याच्याबद्दल माहिती काय, तिथे गेल्यावर काय बघायचं काय नाही बघायचं, हे अनेक त्याला फोन यायचे. मग हा परेशान व्हायला लागला. त्याला वाटायला लागलं की बाबा मी एवढं मी पुढच्या गोष्टीवर ते टार्गेट करू का मागचीच माहिती सगळ्यांना सांगत बसू, काय कळ करावं कळत नाही. तर त्याच स्टेजला त्याला बुक लिहून लिहायची कल्पना सुचली आणि त्या त्यानं बुक लिहिलं. बुक लिहिल्यानंतर त्यानं सांगितलं की बाबा आता माझ्याकडे वेळ नाही तुम्हाला सांगायला, हे पुस्तक वाचा आणि तुमचं तुम्ही ठरवा तुम्हाला कुठं जायचं आहे, त्याच्याबद्दल त्या लोकेशनबद्दल कसं जायचं कसं नाही, किती वेळ लागेल, तिथं काय सुविधा आहेत नाही आहे, त्या लोकेशनमध्ये जाऊन काय बघायचं वगैरे, हे सगळी डिटेल त्यांना त्या एका बुकमध्ये लिहिलेले आहेत. मग हे करत गेला करत गेला ह्याची आवड जोपासत गेला, बुकच्या माध्यमातून त्याला दोन पैसे निर्माण व्हायला लागले. मग हे सगळं सातत्यानं तो करतच होता तोपर्यंत त्याला टीव्ही चॅनलवाले आले आणि त्याला म्हणले की तू हे भटकंती करतोस ना, फिर आम्ही कॅमेरा घेऊन तुझ्या पाठीमागे येतो. म्हणजे टिपिकली आपल्या गावाकडला शब्द जर मी वापरला तर चुकीचा ठरणार नाही, तो म्हणजे तो बोंबलत फिरायचा, पण फिरताना सुद्धा त्याला पॅसिव्ह इन्कम त्याचा क्रिएट व्हायला लागला, त्या व्यक्तीला पैसे भेटायला लागले फिरायला सुद्धा. म्हणजे अगोदर तो त्याचं जे मेन प्रोफेशन आहे त्या मेन प्रोफेशन शिवाय हे करत होता, तर ह्याच्यातूनही चांगला त्याला इन्कम प्राप्त झाला. तर I hope मी कुणाची स्टोरी सांगतोय तुमच्या लक्षात आलं असेल. एनी गेस? चॅटमध्ये तुम्ही आन्सर करू शकताय.
Milind Gunaji.
Yes yes yes, correct correct. Milind Gunaji हा ऍक्टर, प्रोफेशन हे ऍक्टिंगचं, पण भटकंती बद्दल झी चॅनलवरती त्याची भटकंती नावाची सिरीज येऊन गेली. अनेक बुक्स आले भटकंती नावानंच, अनेक भाग एक भाग दोन असे बुक्स आले मार्केटमध्ये. सो जर कोण म्हणत असेल की मला निवांत झोपायला आवडते, तर त्या झोपण्यातनं पण तुम्ही पैसे कमवू शकताय. इतकं हे खजिना आहे आपल्या आवडीच्या कामाचा आणि तेही पॉवरफुल पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये पोहोचवता येतं. ठीक आहे. सो आता यामध्ये जो चॅलेंज आहे तो चॅलेंज मी तुम्हाला सांगतो आता. आता जर्नी टू पॅसिव्ह इन्कम यामधला जो चॅलेंज आहे तो चॅलेंज आहे पहिला, ह्या ज्या पायऱ्या आहेत, हे माइंडसेट शिफ्ट होणं, शिफ्ट माइंडसेट ही जी पहिली स्टेज आहे की बाबा आपल्याला आपल्या वेळेची किंमतच ठरवता येत नाही. मी मागच्या अनेक सेशनमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला की आपला एक तास म्हणजे किती रुपये आहेत हे जर माहिती नसेल तर आपण त्या तासाचा परफेक्ट युटिलायझेशन करू शकत नाहीये. तुम्हाला जर <clears throat> आता पण सांगायचं असेल तर मी तुम्हाला पाहिजे तर त्या कॅल्क्युलेटरची एक लिंक देऊ शकतोय. आता त्या टॉपिकमध्ये डिटेल जाण्यात काय पॉईंट नाहीये, पण मी तुम्हाला ऍटलिस्ट त्याची कॅल्क्युलेटरची एक लिंक देऊ शकतोय, ज्यामध्ये तुम्ही तुमचं होमवर्क करा. काय करायचं आहे की त्या कॅल्क्युलेटरमध्ये तुम्हाला टाकायचं आहे तुम्ही किती वाजता घरातनं बाहेर पडता, कुठं जाता, जाण्या येण्याचा खर्च किती आहे आणि तुम्हाला हातात किती इन्कम येतं. येस, रिअल our veg नावाचं एक कॅल्क्युलेटर आहे. छोटंसं मी तुम्हाला हवं तर ते दाखवतो स्क्रीन कसं दिसतंय कॅल्क्युलेटर. तर हे कॅल्क्युलेटर तुम्ही वापरा, रिअल आवरली वेज कॅल्क्युलेटर. हे जे कॅल्क्युलेटर आहे हे कॅल्क्युलेटर काय करतं बघा, take home pay period pay pay per pay period, म्हणजे महिन्याला, म्हणजे तुमचा पिरियड काय आहे, महिन्याला भेटतं, वर्षाला भेटतं, तर टेक होम किती येतं, कटिंग होऊन हातात किती अमाऊंट येते ती टाकायची आहे. बरं, मग पे पिरियड किती आहे, मंथली, डेली, काही जणांचा मंथली असेल, डेली असेल, मोस्टली नोकरदार वर्ग असं समजू आपण हे मंथली पगार येतो. मग इथं मंथली अमाऊंट मंथली सिलेक्ट करायचं आहे आणि इथं बारा महिने असतात, बारा महिन्यातील प्रत्येक महिन्याला मला एवढी एवढी अमाऊंट येते, इथं सिलेक्ट करायचं आहे. मग number of work days per pay period, किती महिन्यातून आपण वापर काम करतो, तर चोवीस दिवस, चोवीस बावीस व्हॉटेवर जे काय असेल ते. मग त्यापैकी मिनिट्स किती ब्रेक असतोय, आता हे अनपेड ब्रेक असतोय बरं का, आपल्याला पॅकेजमध्ये कळत नाही, पण दोन टी एक लंच हा जो वेळ काढला जातो हा अनपेड असतो. मग तो किती ब्रेक असतोय आपल्याला तो इथं टाकायचा. Minutes of work related commute per time per work day, जाण्या येण्यासाठी त्या दिवशी आपल्याला किती वेळ जातोय ते टाकायचं. जायच्या अगोदर रेडी व्हायला आपल्याला वेळ लागतोय. हा तर माइंडसेट एवढा खतरनाक झाला माझ्या बाबतीत की जर आपण जायचं आहे म्हणून रेडी व्हायला जो वेळ लागतो तो रेडी वेळ रेडी झालेला वेळ होत असलेला आपण घेत असलेला वेळ पण खऱ्या अर्थानं पैशाच्या स्वरूपात कॅल्क्युलेट करावा लागतोय. अनेक लोक जाता येता कितीतरी वेळ जर्नीमध्येच असतात, तो टिपिकली तो पैसा म्हणजे त्या जर्नीमध्येच पैसे वाया घालल्यासारखा आहे. आणि हे ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्यावेळेस मी ज्यावेळेस जॉब चेंज करून मुंबईला गेलो ना, तर कंपनी कुठं आहे बघितली, कंपनीच्या ठीक जवळ, जास्तीत जास्त जवळ मला कसं राहता येईल हे पाहिलं गेलं. आणि मोस्टली वीस पंचवीस मिनिटं तीस मिनिटाच्या अंतरात मी चालत जाऊन येऊ शकत होतो, वॉकेबल. आणि ज्यावेळेस बाईकवरून किंवा कारमधून वगैरे जायचं म्हटलं तर सहा किंवा सात मिनिटं म्हणजे डोक्यावरून पाणी, इतक्या जवळ मी राहायला गेलो. त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की बाबा आपल्याला खरं पैसाच कमवायचा असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतंय. सो तुम्ही तुमच्या बाबतीतला हा सगळा स्वतःचा वेळ कुठं जातो कुठं नाही जात हे ह्या कॅल्क्युलेटरमध्ये तुम्ही वापर करू शकता. हे कॅल्क्युलेटर कसं वापरायचं नाही कळलं तर नेक्स्ट सेशन वगैरे कंटिन्यू राहतच असतं, मी अवेअरनेस वाढवतच असतोय, तर तुम्ही हे सेशन अटेंड करा, त्याच्याबद्दल मी डिटेलमध्ये सांगेनच, पण तुमचा हा आजचा एक होमवर्क राहील. Okay, now coming to the that flow chart. Passive इन्कमच्या पहिला माइंडसेट. मग माइंडसेटमध्ये मी आता हे वेळेचं सांगितलं, तसंच कन्सिस्टन्सी हा आता तुम्ही किरण साहेबांनी तुम्ही एक प्रश्न विचारला तो आला, मग कन्सिस्टन्सी का राहत नाही? मग आपल्या इथे एक सायकोलॉजिकल मुद्दा सांगतो, आपल्या ब्रेनची एंगेजमेंट काय आहे हे इथं समजून घेणं गरजेचं आहे. ब्रेनची एंगेजमेंट म्हणजे आपल्याला आपण दिवसभरात लेटसे कामाच्या याच्यात एंगेज राहतो, घरी आलो तरी सुद्धा ते कामाचंच कामाचंच चालू असते घरात, आणि भले आपण घरातल्या फॅमिलीसोबत इकडं तिकडं कदाचित टीव्ही असेल, मोबाईल असेल, या सगळ्यामध्ये आपण एंगेज राहतोय, तरी सुद्धा आपण हे ब्रेन मधले जे विचार आहेत हे सगळे ऑफिसमधलेच असतात. अशी जर तुमची परिस्थिती असेल तर कदाचित आपल्याला त्या फेजमधनं बाहेर येऊन परत ह्या स्किल बेस्डमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं टिपिकली जमणार नाहीये. मग इथं ब्रेन एंगेजमेंट हा जो कन्सेप्ट आहे हा ब्रेन एंगेजमेंट कन्सेप्ट आपल्याला खूप डिकोड करून आपल्याला इम्प्लिमेंट करावा लागतो, जेणेकरून लगेच असं स्विच करता यायला पाहिजे आपल्याला. म्हणजे एका पॉइंटला ऑफिसमध्ये होतो आपण, दुसऱ्या पॉइंटला लगेच घरात आलोय, तिसऱ्या पॉइंटला लगेच आपण कामाच्या आपल्या आवडीच्या कामाच्या ह्याच्यात शिफ्ट झालोय. हे असं लगेच स्विच करता आला पाहिजे. आणि हे स्विच करणं जेवढं मी बोलायला वेळ घेतोय तेवढ्या वेळेत करता आलं पाहिजे, आणि हे सरावानं जमतं, ह्याच्यात कोणतंही रॉकेट सायन्स नाही आहे. आणि हे जमणं म्हणजेच हा पहिला पहिली स्टेज कॅप्चर करणं आहे माइंडसेट. अर्थात इथं सपोर्ट ह्या ह्या स्टेजला सपोर्टची गरज असते. मी हे नेहमी सपोर्ट करत असतोय. शिफ्ट कसा करायचा, काय नाही करायचं, मग यासाठी ब्रेन ब्रेन एंगेजमेंटमध्ये रिलेशनशिप आपले इश्यूज असतात, फायनान्शियल इश्यूज असतात की जे आपल्या ब्रेनचे ड्रेन होते, म्हणजे आपल्याला त्रास होत असतो अनेक गोष्टींचा, तो त्रास थांबला पाहिजे वगैरे वगैरे, तर कुठंतरी हे शिफ्टिंग इझिली जमत असते. मग हे एकदा शिफ्टिंग व्यवस्थित झालं तर आपल्याला नेक्स्ट स्टेप येते ऑडिट, किंवा जे काय काम करतो ते प्रॅक्टिकली जमतंय नाही जमतंय, कितीपर्यंत जमतंय वगैरे, तर त्याचं ऑडिट करावं लागतं. आणि हे ऑडिट करताना तुम्ही एकटे असाल तर ते ऑडिट किंवा तो जो फ्लो आहे तो खूप धीम्या गतीने राहतो. तुमच्यासोबत जर अकाउंटेबिलिटी पार्टनर असेल तर हे स्किल अजून गतीनं डेव्हलप होतंय. ऑडिट झालं नंतर लगेच तुमची इन्कम स्ट्रीम तयार होते. इन्कम स्ट्रीम तयार झाली, तुम्ही मार्केटमध्ये जाता, प्रोडक्ट घेऊन जाताय, पैसा यायला लागतो. पैसा आलेला ऑटोमेट करणं गरजेचं असतं. मग तो ऑटोमेट सोशल मीडिया थ्रू असेल, मार्केटिंग असेल, what ever, बरेचसे फॅक्टर्स असतात त्या ऑटोमेशनमध्ये. आणि तो आलेला पैसा एकतर लायबिलिटीवरती तुमच्या खर्च करू शकताय किंवा रिइन्व्हेस्ट करू शकताय. आता मी लायबिलिटी का म्हटलं तर आपल्या काही छोट्या छोट्या इच्छा असतात, फिरायला जाणं, कार घेणं, ज्याच्यामध्ये ऍक्टिव्हली इन्कममधून आपल्याला ते जमत नाही, तर त्या गोष्टी इथं आपण ते करू शकतोय आणि हे किंवा रिइन्व्हेस्ट करू शकतोय. आणि नंतर येते त्याला परत कसं अजून फाईन ट्यून करून एक next level next level next level कसं जाता येईल. सो हा जो फ्लो आहे ना, हा पॅसिव्ह इन्कमचा फ्लो आपल्याला खूप सिरियसली घेतला पाहिजे, तर कुठेतरी एक मल्टिपल पॅसिव्ह इन्कम तुमचे जनरेट होतील. ओके, आणि हा जर्नी आहे, हा जर्नी आपल्याला तीस दिवस, नव्वद दिवस आणि थ्री सिक्स्टी फाईव्ह डेच्या माध्यमातून मी हे ट्रॅक करत असतोय. तीस दिवसामध्ये काय होतं तर तुमचं जे डिस्ट्रॅक्शन्स आहेत हे इमिडिएटली ड्रॉप डाऊन करता येतात आणि नव्वद दिवसामध्ये फोकस ठेवता येतो. तीस दिवसामध्ये I repeat, मग डिस्ट्रॅक्शन कुठले पण असतील, पैशांचे असतील, नात्यातले असतील, कामाच्या संदर्भातले असतील, बरेचसे डिस्ट्रॅक्शन असतात. हे कमी करायचे पहिलं टार्गेट. दुसरं आहे नव्वद दिवसांचा फोकस, डे बाय डे काय करायचं काय नाही, कसा फोकस करायचा. आणि तीनशे पासष्ट दिवसांच्या आत आपल्याला तगडा पॅसिव्ह इन्कम जनरेट करता येतो मित्रांनो. आणि ही जर्नी आहे, ह्या जर्नीसाठीच ई एफ टी अकॅडमीच्या माध्यमातून प्रिसिजन आणि ॲक्युरेसीवरती आपण काम करतोय. अनेकांना अनेक गोष्टी माहीत असतील. आता जर हे जे नॉलेज आहे ना, मी जे सांगतोय हे नॉलेज इझिली अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही चॅट जीपीटीला विचारा, गुगलवरती, युट्यूबला कुठेही विचारा, हे इझिली अवेलेबल नॉलेज आहे. पण राईट अमाऊंटमध्ये, राईट टायमिंगमध्ये नॉलेज वापरणं हे एक अकाउंटेबिलिटी पार्टनर असेल तरच ते इझिली शक्य होतं. आणि म्हणून आपण हे सगळं प्रोव्हाइड करतोय, प्रोव्हाइडेड तुमची इच्छा असेल तर. आणि हे जे अकाउंटेबिलिटी सिस्टीम आहे किंवा हे जे आहे, मी एका कोर्सच्या माध्यमातून करत राहतोय की जर तुम्ही जॉईन झालात, तुम्ही जर ऍक्टिव्हली इंटरेस्टेड असाल पॅसिव्ह इन्कममध्ये, मल्टिपल सोर्स काही असू देत, तर मी आता एक मेसेज पाठवलाय, त्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. एक कोर्स आहे, तो कोर्स परचेस करा, तुम्हाला मी हा सगळा सपोर्ट तिथं करत राहील. Because skin in the game महत्वाचे आहे. तुम्ही किती सिरियस आहात याच्यामध्ये कळतंय. आणि मलाही तुम्ही जर लॉग इन केलं, जॉईन झालं तर मलाही कळेल की तुम्ही सिरियस आहात आणि मलाही सिरियस होता येईल. ओके.